Hello guys, good morning. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आजचा व्हिडिओ ना थोडंसं खास होणार आहे, कारण की तो माझ्या स्वप्नांचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे खरोखरच खास होणार आहे. तर आजचा व्हिडिओ कुठेही मिस करू नका, स्क्रोल करून पुढे जाऊ नका. तर ना आजचा व्हिडिओ खरंच खूप खूप म्हणजे खूप खास आहे. आज ना मी गेले 10 ते 15 वर्ष जे स्वप्न बघत होते ना, पूर्ण झालंय असं म्हणू शकत नाही, पण टप्प्याटप्प्याने पूर्ण तर नक्की होईलच आशा आहे. तुमच्या सगळ्यांची साथ असेल तर लवकरच पूर्ण होईल. आणि स्वप्न हे होतं की बऱ्याच वेळा असं होतं की आपण जेव्हा काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करतो ना, तेव्हा खूप सारे लोक असतात ना, ते आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. तर हे तर सगळ्यांना माहीतच आहे. तसं माझ्या बाबतीत पण खूप वेळा झाले, निगेटिव्ह पॉझिटिव्ह हे सगळ्या गोष्टी होत आलेत. तर मी त्या सगळ्यांना सावरत एक एक पायरी पुढे पुढे जात आत्तापर्यंत इथेपर्यंत आलेले आहे. तर स्वप्न माझं हे होतं जे मी 15 वर्षापूर्वी पाहिलं होतं, म्हणजेच जवळपास ना माझी मुलगी झाली ना त्याच्या अगोदर, माझ्या म्हणजे भक्ती जन्माला यायच्या अगोदर जे मी स्वप्न पाहिलं होतं ते कुठंतरी आता सत्यात उतरण्याचं एक पहिली पायरी आहे ना ती सुरू झाली. जेवढं शक्य होईल तेवढं मी माझ्या परीनं तेव्हापासून आत्तापर्यंत करत आले. खूप लोकांनी मला नावं ठेवलीत, परत बरंच काही काही होऊन गेलं. ते का तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. तर माझं ना स्वप्न, तुम्ही म्हणाल की काय आहे हिचं स्वप्न, घर, गाडी, बंगला हे तर नाही ना? तर नाही, माझं स्वप्न ते नाही आहे, घर, गाडी, बंगला. ॲक्च्युली माझ्याकडे सगळं आहे, कारण की माझ्या मनातच असं आहे की जे माझं आहे ना ते मी जाता घेऊन जाणार नाही आहे, जे आहे त्याच्यात समाधानी आहे मी. तर स्वप्न माझं हे होतं की अनाथ मुलांसाठी काहीतरी करायचं, हे ना माझं खूप वर्षापासून स्वप्न होतं. आणि फक्त ना असं नाही की मी फक्त बोलते आणि काही करत नाही, तर मी माझ्या पद्धतीनं जेवढं शक्य होईल ना तेवढं आत्तापर्यंत करत आलेच. पण एक वर्ष दीड वर्ष जेव्हापासून मी यूट्यूब चॅनल ओपन केले ना, तेव्हा म्हणजे माझं ध्येय हेच होतं की यूट्यूब चॅनल ओपन करण्यामागचं मी आत्तापर्यंत तुम्हाला कोणाला काहीच बोलले नव्हते ह्याबाबत. तर हेच माझं स्वप्न होतं की यूट्यूब चॅनल ओपन करून त्याच्यातून जे काही येईल त्याच्यातला म्हणजे 1 रुपयातलं 4 आणि भाग हा माझा स्वतःसाठी असेल, बाकीचा 12 आणि भाग हा अनाथ मुलांसाठी मला काहीतरी करायचं आहे त्याच्यासाठी असेल. हे मी एक गोल ना पूर्ण सेट करून ठेवलं होतं 15 वर्षापूर्वी.
तर आत्ता लोक बोलतात की यूट्यूबला व्हिडिओ करायचं कारण म्हणजे पैसाच. तर हो, खरं आहे. आणि प्रत्येकजण यूट्यूबला जे चॅनल ओपन करतो ना, एक जर कोणीतरी असे असतील म्हणजे ठराविक असतील की स्वतःच्या एन्जॉयसाठी किंवा असं करत असतील, पण बऱ्यापैकी 90% लोक हे ना यूट्यूबला चॅनल ओपन हे पैशासाठीच करतात. त्यात काहीच उणीव नाही. तुम्ही जे कमेंट करून मला विचारता ना, आणि तुमचा अधिकार पण आहे विचारण्याचा, तर हो, पैशासाठीच मी चॅनल ओपन केलेला आहे. सिरियसली, पैसा कोणाला नको आहे, सगळ्यांनाच पाहिजेत. फक्त ध्येय आपलं चांगलं पाहिजे. आपण कोणत्या दृष्टिकोनातून काही काम करत असतो ना, तर कोणत्या दृष्टिकोनातून आपण त्याच्याकडे बघत असतो ना, हे क्लिअर पाहिजेत. तर ते माझं ना 15 वर्षापूर्वी यूट्यूब चॅनल ओपन करून मला फक्त आणि फक्त 1 वर्ष झालं आहे, पण माझं स्वप्न आहे हे खूप वर्षाचं आहे, 15 वर्षापूर्वीचं आहे. तर त्याच्यासाठी मला तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट पाहिजेत. तर बऱ्यापैकी ना असं होते की तुमचा नंबर द्या, आम्ही त्याला गुगल पे करतो, फोन पे करतो. तर अशी जर मदत मला जर गोळा करायची असती ना, तर मी यूट्यूब चॅनल वगैरे नसतं ओपन केलेलं. डायरेक्ट मी असं म्हणजे व्हिडिओ करून एखादा टाकला असता, मी त्याच्यामध्ये माझा अकाउंट डिटेल्स किंवा नंबर वगैरे पाठवून दिला असता. पण मला तसं नको आहे. कोणीतरी मला अशी भीक स्वरूपात मदत दिलेली, मग मी ती माझ्या मुलांच्या पुढे तिकडे देणार, असं नको आहे. कारण की अनाथ जितकी मुलं आहेत ना, ती माझी मुलं आहेत असं मला वाटतं. तर मग ती अशा पद्धतीनं जी मदत केली आहे ती मला नको आहे. म्हणून कारण की परवा 2-3 दिवसापूर्वीच जे माझ्या म्हणजे माझं आता जे चालू शेड्यूल चालू आहे माझं ना, ते थोडंसं टाईट पण शेड्यूल व्हायला लागलं आहे. कारण की थोडीशी जबाबदारी वाढल्यानंतर ना थोडंसं पाठीवरती ओझं जास्त झाले की थोडासा ताण येतोच. तर थोडं थोडं सावरत ह्याच्यातून थोडंसं मी माझी स्किल डेव्हलप करत थोडं थोडं असं म्हणजे होतं आहे, म्हणजे प्रयत्न माझे चालू आहेत आणि खूप छान सपोर्ट तुम्ही सगळेजण करताय, असा सपोर्ट राहू देत. लवकरात लवकर आपलं जे यूट्यूबचं त्यांची जी काय म्हणतात त्याला, ते त्यांना जे रिक्वायरमेंट आहे ना, ते सगळं पूर्ण होऊन एक पहिलं पेमेंट आपलं निघू दे, त्याच्यासाठी धडपडत असते मी. नवीन नवीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असते. तर फक्त निगेटिव्ह घेऊ नका, हात जोडून सांगते तुम्हाला, फक्त ह्याच्यातून निगेटिव्ह अजिबात घेऊ नका. माझा पूर्ण हेतू क्लिअर आहे, त्याच्यामुळं प्लीज फक्त तुम्ही एकच करा, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा.
सगळ्यांनी मिळून आपण एक काहीतरी असं ध्येय जे मी ठरवलं आहे ते पूर्ण करू. सगळ्यांचा सपोर्ट असू दे. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आठवणीने लाईक तरी कराच आणि कमेंट करून मला सांगा की माझे व्हिडिओ नसतात एवढे खास, मलाही माहीत आहे, कारण की मी कुठे घरातून बाहेर जातच नाही. बाहेर गेले तर तेवढंच कुठेतरी संडेला असं होतं, ते मी समजू शकते, कारण की लोकांना असं नवीन नवीन ठिकाणचे वगैरे व्हिडिओ बघायला वगैरे आवडतात, हेही मला मान्य आहे. पण जितकं शक्य होईल तेवढं मी प्रयत्न करतच असते. आणि बऱ्याच ह्यांचे लोकांचे ना असं होतं की म्हणजे व्हिडिओ चांगले असतात, आवाज चांगला आहे, दिसायला छान आहे म्हणून व्हिडिओ बनवता. ॲक्टिंगचा शौक आहे का, कॉलेजमध्ये वगैरे ॲक्टिंग केली आहे का, बसे बरेच बरेच असतात. तर ह्याच्यातलं ना का ॲक्टिंग फॅक्टिंग काही केलेलं नाही आहे. तर हे फक्त ना एक थोडंसं मी कुठंतरी कमी पडत होते, त्यामुळे ना थोडंसं मी एकांतात बसून विचार करून हा निर्णय घेतला होता की यूट्यूब चॅनल ओपन करू, कारण की सध्या सोशल मीडियाचा जमाना आहे. तर थोडंसं त्याच्या आपलं काही होतं का, म्हणजे सोशल मीडियाचा जमाना आहे म्हटल्यावर ते बरेच व्हिडिओ वगैरे असतात, खूप छान छान व्हिडिओ असतात. मी असं म्हणत नाही की व्हिडिओ कसलेही असतात प्रत्येकांचे, तर नाही, प्रत्येकांचे नाही, माझेच व्हिडिओ कसे तरी असतात. तर त्याच्यातून एक थोडंसं काही होते का, हा माझा एक प्रयत्न आहे. जर तुम्ही सगळ्यांनी साथ दिलात तर प्रयत्नाला यश नक्की मिळेल. द्याल ना? तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेचच मला कमेंट करून सांगायचं आहे. काही चुकीचं वाक्य वगैरे असेल किंवा बोलता वेळी माझी काही जरी चूक झाली असेल तर क्षमा असावी, खरंच माफी. तर हा व्हिडिओ ना थोडंसं त्या दृष्टिकोनातून मी यूट्यूब चॅनल ओपन केले की मला काहीतरी करायचं आहे. माझी खूप इच्छा आहे, खूप म्हणजे खूप इच्छा आहे आणि आशा आहे की तुम्ही सगळ्यांनी मला साथ द्याल. तर ही मनापासून एक अशी एक हे आहे की बाबा नाही, माझी यूट्यूब फॅमिली आहे ती मला साथ नक्कीच देईल. तर बघू काय रिस्पॉन्स येतो, काय कमेंट तुमच्या येतात, तर त्याच्यावरती आपण पुन्हा ठरवू. मला कोणी साथ देवो नाही देवो, जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत मी हे स्वप्न माझं पूर्ण करणारच, काहीही होऊ दे त्याला. आणि माझे मिस्टर पण माझ्या स्वप्नांना सपोर्ट करतायत, त्याच्यामुळे थोडंसं मग तो एक आधार मला झालेला आहे की बाबा मी एकटी नाही, आम्ही दोघंजण आहोत. त्यांच्या परीनं ते करतात, कारण की थोडंसं बाकीचं पण आहे. जेव्हा आपण दुसऱ्याला मदत करतो ना तेव्हा पहिला आपण आपली गरजा बघतो.
त्याच्यातून उरल्यानंतर आपण दुसऱ्याला मदत करतो. मग असंच माझ्याबाबत होत होतं की बाबा संसार बघू, घरदार, मुलं बघू की माझं स्वप्न आहे ते बघू, ह्याच्यात मला इतके वर्ष गेले. तर आता कुठंतरी थोडंसं आणि ना जी दुवा असते ना, लहान मुलांची असो, प्रत्येकाचीच असो, कोणाचीही असो, जितके आशीर्वाद घेता येतील ना तितके घ्या. पैसा ना खरंच पैसा उपयोगी नाही पडत. सिरियसली सांगते, कितीही पैसा असू दे तुमच्यासोबत, माझ्याकडे आता इतका नाही आहे, पण माझ्याकडे आशीर्वाद आणि लोकांची संख्या आणि मला आवाज दिल्यानंतर येणारी लोकं आहेत ना, ती खूप सारी आहेत. आणि आयुष्यात ना तेच असणं खूप गरजेचं असतं. जेव्हा तुमच्या डोळ्यातून एक पाण्याचा थेंब येईल ना, तेव्हा ते पुसायला किती लोकं येतात हे बघणं गरजेचं असतं. पैसा ना ती दुःख पुसायला, आपलं मन हलकं करायला पैसा नाही उपयोगी पडत. तर सगळ्यांचाच विचार करण्याचा दृष्टिकोन असा असेल असं मी सांगू शकत नाही. माझा तरी आहे पर्सनली, तर तो पण मला कमेंट करून सांगा तुम्ही काय विचार करता, पैसा महत्त्वाचा आहे की माणूस? कमेंट करून हा मला नक्की नक्की म्हणजे सांगा की पैसा की माणूस. माझ्या दृष्टिकोनातून माणूस खूप खूप महत्त्वाचा आहे आणि आशीर्वाद तर पाहिजेच पाहिजे. कारण की जेव्हा ठेच लागते ना तेव्हा पहिलं फक्त आपण नाव घेतो तो देवाचं नाव घेतो, अरे देवा असं म्हणतो. तर ना आशीर्वादाची खूप गरज आहे. मी ते अनुभवलंय सुद्धा की जेव्हा ना आपण खरोखर अडचणीत असतो ना तेव्हा दुवा आशीर्वाद काय उपयोगी पडतात ना ते मी प्रत्यक्ष अजमवले. कारण की माझा नवरा समोर माझ्यासमोर होता ICUमध्ये, तर मी त्यालाच फक्त बघत होते, मी बोलू शकत नव्हते, नाही त्यांच्यासोबत जाऊ शकत होते. असं ना मी माझं सगळं डोळ्यानं बघितले. त्याच्यामुळं खूप खूप वाईट वाटतं जेव्हा आपली व्यक्तीला ना त्रास होतो किंवा आपण काय पैसे असूनसुद्धा आपण काही करू शकत नाही त्या व्यक्तीसाठी ना, तर खरंच खूप त्रास होतो. तर हा व्हिडिओ ना खरंच खूप लोकांपर्यंत शेअर करा. आपल्याला एक ध्येय ठेवून आपल्याला पुढे जायचं आहे आणि मी आशा करते की सगळी लोकं माझ्याबरोबर आहेत, तुम्ही सगळी लोकं माझ्याबरोबर आहात.
तर हा व्हिडिओ ना माझं स्वप्न सांगण्यासाठी होता. थोडासा उशीर झाला त्याच्यामुळं थोडंसं, कारण की आता ना 4-5 वाजायला आलेत, 4:30 वाजून गेलेत. तर ना आत्ता हा व्हिडिओ अपलोड करते. आणि लाईव्ह घ्यायचं का एक 5 मिनटासाठी? तर चला आपण एक 5-10 मिनटं लाईव्ह घेऊ, बघू कोण कोण येते ते. तर चला बाय बाय, आणि कमेंट करून नक्कीच सांगा मला.